नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतसारख्या कायम दुष्काळी भागातील एका शिक्षकांची मुलगी झाली पोलीस उपनिरीक्षक. जतसारख्या कायम दुष्काळी भागातील एका शिक्षकांची मुलगी प्रतीक्षा कल्लाप्पा माळी पोलीस उपनिरीक्षक झाली आहे. ही निवड होताच समाजाकडून प्रतीक्षा माळी हिचा जंगी सत्कार आयोजित करण्यात आला. दुष्काळी परिस्थितीवर मात करून यशाचे उच्च शिखर गाठू शकतो हे तिनं सिद्ध करून दाखवले. वडील कल्लाप्पा माळी हे शिक्षक म्हणून काम करत असल्याने कष्टाची जाणीव ठेवून आई वडिलांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्याचं ध्येय मनाशी बाळगून तिनं हे उंच शिखर गाठलेलं आहे. तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची तीन प्रयत्नात हे यश प्राप्त केलंय. लोकसेवा आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या परीक्षेचे चार क्रमांक मिळवले. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर हे यश संपादन करते हेही तिनं सिद्ध करून दाखवले. तिच्या या यशामध्ये कुटुंबियांचंही खूप मोलाचं योगदान लाभलेलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून नुकत्याच MPSC परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या. यामध्ये प्रतीक्षा माळी ही चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊन पोलीस उपनिरीक्षक या पदी नियुक्त झाली. यावेळी माळी समाजातील विविध मान्यवरांकडून प्रतीक्षा माळी हिचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी जतमधील माजी सभापती विलासराव जगताप, बाजार समितीचे माजी सभापती सुरेश शिंदे, नगर परिषदेचे नगराध्यक्ष शुभांगी बन्नेनवर, तुकाराम माळी, प्रतिष्ठित व्यापारी राजेंद्र माळी, सुनील माळी, बाळू माळी, महादेव माळी, प्रतीक माळी यांच्यासह आदी उपस्थित होते. या सत्कार प्रसंगी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
विलासरावजी जगताप साहेब, तसेच इतर सर्व मान्यवर, माता भगिनी, खरं तर माळी सर यांचं मागचं जे कौटुंबिक वातावरण बघायला गेलं तर अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांचं शिक्षण घेऊन ते एक शिक्षक झाले. ते स्वतः शिक्षक झाल्यानंतर इतर विद्यार्थ्यांनाही घडवले. त्यातल्या त्यात आपल्या मुलीला सुद्धा प्रोत्साहन देऊन कोणत्याही प्रकारचं तू मुलगी आहेस घरात बस.
तुमच्यासाठी सत्कार समारंभाचा कार्यक्रम असेल, पण माझ्यासाठी आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम आहे हा. त्यामुळे माझा पहिला आभाराचा मानकरी म्हणजे माझे वडील आणि आई माझी. त्यांनी एवढा सपोर्ट केला. म्हणजे MPSC म्हणजे जुगार आहे ॲक्च्युली. किती तास, 13 तास, 14 तास सर्रास अभ्यास करतातच. हे माहीत असून सुद्धा या फील्डमध्ये मला पाठवलं म्हणजे माझं नशीब आहे की एवढा सपोर्टिव्ह वडील मला मिळाला. त्यामुळे त्यांचा आधी आभार मानते. यामध्ये कसं आहे, MPSCमध्ये किती वर्ष तुम्हाला लागतील काहीच गॅरंटी नसते.
काहीच गॅरंटी नसते. एक राहुल बांगर म्हणून माझा क्लासमेट होता, म्हणजे तो 13 वर्ष ॲक्च्युली स्टडी करतोय आणि 13 वर्षानंतर आत्ता त्याला पोस्ट मिळाली माझ्यासोबत. पण त्या मानाने मला खूप आधीच यश मिळालं. त्यामागे एक ट्रॅक असणं खूप गरजेचं असतं. म्हणजे उगाच काही पण वाचलं किंवा असं नाही चालत. प्रॉपर तुमच्याकडे बुक लिस्ट असणं गरजेचं असते किंवा जे पोस्ट होल्डर आहेत त्यांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. ग्रुप डिस्कशन, या बऱ्याच गोष्टी मी केल्या होत्या. आणि जवळपास तुम्हाला खरं नाही वाटणार, पण मी जवळपास जेव्हा मेन्स आली माझी, 3 तास मी 16 तास, म्हणजे 3 महिने 16 तास मी स्टडी करायचे कंटिन्यू. त्यामध्ये जेवता जेवता पण व्हिडिओज बघायचे, असा एकही मिनिट वाया नव्हता जात. इवन मी वॉशरूमला जरी गेले तरी फोनवरती मी काही ना काही वाचत असायचे, त्यामुळे एकही मिनिट मी वाया नाही घालवला. आणि 4 तास मी झोप घ्यायचे, 12 ते 12ला झोपायचे, 4ला उठायचे. हे बऱ्याच जणांना चुकीचं वाटतं, पण ज्याची त्याची सायकोलॉजी कसं आपण जसं विचार करतो त्यानुसार आपला विचार अंमलात येतो. त्यामुळे विचार मोठा करायचा असं नाही म्हणायचं की अरे झोप नाही झाली, ही झाली रिझन्स, पण त्या रिझन्सला मात करून तुम्ही अभ्यास केलाच पाहिजे असं मला वाटतं. आणि आभार मानते सगळ्यांचे. तुम्ही म्हणजे या कार्यक्रमाचे मुख्य घटक आहात. बरेच उच्चभ्रू लोक पण येऊन गेले वेळात वेळ काढून, त्यांचेही आभार मानते. आणि एवढे माझे 2 शब्द संपवते. आणखी एक, सॉरी विसरले मी, कोणतरी एक मुलगी होती जी आता निमंत्रण द्यायला गेल्यानंतर म्हणाली की कशी झाली ती PSI, मला पण व्हायचंय. ही माझ्यासाठी अगदी अभिमानाची गोष्ट आहे की माझ्यामुळे एखादी मुलगी म्हणजे एक तरी ॲटलिस्ट तिला प्रेरणा मिळाली, त्यामुळे माझं जीवन सफल झालं मी म्हणेन. Thank you so much तुम्ही आल्याबद्दल. धन्यवाद.